नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth Only For Swami Bhakti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया शिवलीलामृत अध्याय पंधरावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शंकराचार्य आख्यान कवीचे निवेदन ग्रंथाची फलश्रुती. श्री गणेशाय नमः. हे गंगाधरा, तुझा जय जयकार असो. तूच या ब्रह्मांडाचे आज्ञा कारण आहेस. तूच या विश्वाचा सूत्र संचालक आहेस. हा जीव तुझ्या अधीन आहे. तो तुझ्या इच्छेशिवाय काहीच करू शकत नाही. हे जे जाणतात ते तुला शरण येतात. त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तू त्यांना भवसागरातून सुखरूप तारून नेतोस. त्यांना निजपदी स्थापन जातोस, अर्थात मोक्ष देतोस. मी तुला शरण आलो आहे. तू दयेचा सागर आहेस. मज पामरावर कृपा कर. मज अनाथांचा उद्धार करील असा तुझ्या वाचून कोण आहे? कवीचे शिवलीला अमृतातील चौदा अध्याय लिहूनही समाधान झाले नाही, म्हणून त्याने शंकराला अधिक स्फूर्ती देण्याविषयी विनंती केली. दयावान शंकर कवीच्या शिवस्तुतीने प्रसन्न झाला. कवीच्या हृदयात प्रकट होऊन शंकर म्हणाला, कलियुगात पाखंड मताचे अखंड मताचे खंडन करण्यासाठी मी शंकराचार्य रूपे अवतार घेतला. ते चरित्र तू प्राकृत भाषेत वर्णन कर. शंकराचार्य आख्यान. कालडी ग्रामात विद्याधिराज नावाचा एक शुचिर्भूत विप्र राहत असे. शिवगुरु नावाचा त्याचा पुत्र होता व आर्यंबा ही त्याची पत्नी. या दाम्पत्याने लोकोत्तर पुत्र व्हावा म्हणून शंकराची तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन शंकरांनी वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा आम्हाला पुत्र व्हावा असे दाम्पत्याने मागितले. शंकराने तुम्हाला कसा पुत्र हवा, ज्ञानी व अल्पायुषी की अल्पमती व शतायुषी असे विचारले. त्यावर त्या दाम्पत्याने ज्ञानी व अल्पायुषी पुत्र मागितला. शंकरांनी तथास्तु म्हटले. अंशावतार म्हणून शिवगुरु व आर्यंबा यांचा पुत्र होऊन शंकर जन्मास आला. शंकराच्या बालपणीच शिवगुरु मरण पावला. आर्यंबाला अतिशय दुःख झाले, पण तिने मुलाकडे पाहून शोक आवरला. शंकर अतिशय प्रखर बुद्धीचा होता. एकदा पूर्णा नदीत शंकर स्नान करीत असता मगरीने त्याचा पाय पकडला. त्याला वाचवण्यासाठी आर्यंबाने ओरडाओरड केली. तेव्हा शंकर म्हणाला, आई, मगर म्हणते संन्यास घेईन म्हण, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा आर्यंबाने ते मान्य केले. तात्काळ मगरीने शंकराला सोडले. तो धावत काठावर येऊन आईच्या पाया पडला. तेव्हा माझा अंतकाळी तरी मला येऊन भेट असे तिने मुलाला सांगितले. शंकराने तिला तसेच वचन दिले. ओंकार मांधाता या क्षेत्रात येऊन शंकरांनी संन्यास घेतला. गोविंद यती हे त्याचे गुरु व गौडपादाचार्य हे परमगुरु. त्याने बद्रिकाश्रमात शास्त्राभ्यास व वाराणसी येथे भाष्यरचना केली. वैदिक मार्गाला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आलेल्या या दिव्य बालकाने सर्व विद्या आत्मसात केल्या. त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले.
आपल्या शिष्यांना बरोबर घेऊन शंकराचार्य आणि यांनी तीर्थभ्रमण केले. एकदा शिष्याची परीक्षा पाहण्यासाठी शंकराचार्यांनी एका कासाराच्या दुकानापुढे भिक्षा मागितली. कासाराने त्यांच्या हातात काचेचा रस दिला. त्यांनी तो उष्ण रस पिऊन टाकला. ते पाहून चार शिष्य सोडून बाकी सारे शिष्य पळून गेले. उत्तर देशात महिष्मती नगरात मंडनमिश्र नावाचा एक कर्मठ पंडित राहत होता. शंकराचार्यांनी त्याच्याकडे वादाभिक्षा मागितली. मंडनमिश्र तयार झाला, पण वादाचा निर्णय कोण घेईल असे त्याने विचारले. शंकराचार्य म्हणाले, तुमची पत्नी सरस्वती ही शुद्ध मतीची आहे. ती जो निर्णय घेईल तो मला मान्य होईल. सरस्वतीने दोन फुलांच्या माळा दोघांच्या गळ्यात घातल्या व ज्याच्या गळ्यातील माळ सर्वात प्रथम सुकेल तो वादात हरला असे सांगून ती घरात कामास गेली. वादात मंडनमिश्र हरला. त्यामुळे त्याला संन्यास घेणे क्रमाने आले. पण सरस्वतीने मी त्यांची अर्धांगिनी असल्याने मलाही वादात जिंकल्याशिवाय तुमचा विजय पूर्ण होणार नाही असे शंकराचार्यांना सांगितले. शिव शंकराचार्यांनी ते मान्य करताच वादात सरस्वतीने शंकराचार्यांना कामशास्त्र, दाम्पत्य जीवनाविषयी गुप्त प्रश्न विचारले. तेव्हा शंकराचार्यांनी तिच्याकडे सहा महिन्यांची मुदत मागितली. तिने ती मान्य केली. अमरू नावाचा तरुण राजा अचानक मरण पावला होता. त्याच्या मृतदेहात शंकराचार्यांनी सूक्ष्मदेहाने प्रवेश केला. त्यांनी शिष्यांना त्यांचे स्वतःचे शरीर घनदाट अरण्यात एका दुर्गम गुहेत ठेवून त्यावर पहारा करण्यास सांगितले. तिकडे अमरुराजा अचानक उठला आणि हे पाहून नगरात आनंदोत्सव झाला. अमरुराजाच्या शरीरात राहून शंकराचार्यांनी गृहस्थाश्रमाचा जो अनुभव घेतला तो अमरुशतकम नावाच्या ग्रंथात लिहून ठेवला. थोड्याच दिवसात राणीला हा राजा नसून एक श्रेष्ठ ज्ञानयोगी राजाच्या शरीरात प्रवेश करून वावरत आहे असा संशय आला. त्यामुळे तिने गुप्तपणे सर्व ठिकाणी शोध करून कुठेही मानवी प्रेत असेल तर जाळून टाका असा आदेश दिला. हेरांनी शंकराचार्यांच्या मृत शरीराचे रक्षण करणारे चार साधू हेरले. तेव्हा त्वरेने एक शिष्य राजवाड्यात गेला व त्याने शंकराचार्यांना ठरलेली खूण म्हणून भगवी छाती दाखविली. तेव्हा त्या देहातून शंकराचार्यांनी आपले सूक्ष्म तत्व गतीने काढले व ते पुन्हा स्वतःच्या शरीरात प्रविष्ट झाले. मात्र अमरुराजाचे शरीर तिकडे दहन केले जात असताना शंकराचार्यांच्या एका हाताला झळ लागली, कारण थोडीशी संज्ञाशक्ती राजाच्या शरीरात उरली होती. करावलंब नावाचे स्तोत्र रचून शंकराचार्यांनी आपला हात बरा केला. नंतर शंकराचार्य मंडनमिश्राकडे पुन्हा गेले व सरस्वतीच्या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तरे देऊन त्यांनी मंडनमिश्राचा व सरस्वतीचा पराभव केला. मंडनमिश्राने संन्यास घेतला. सुरेश्वराच्या या नावाने तो शंकर शिष्य प्रख्यात झाला. शंकराचार्यांनी आपल्या बुद्धिवैभवाने भारतभर अनेक पंडितांशी वाद केला. हिंदू धर्माचा वेद उपनिषदांचा उपासना व ज्ञानमार्गाचा प्रभाव पुन्हा स्थापित केला. विष्णुसहस्त्रनाम व भगवद्गीता यावर त्यांनी अनेक भाष्ये केली व अनेक ग्रंथ लिहिले. जेव्हा आपल्या मातेचा मृत्यू जवळ आला आहे हे त्यांनी जाणले तेव्हा शंकराचार्य तिला भेटावयास गेले. ती वैकुंठास गेली. नंतर शंकराचार्य शृंगेरी येथे जाऊन राहिले. कवीचे निवेदन. श्रोतेहो, आत्मानंदस्वरूप असा शंभू महादेव भक्तवत्सल म्हणून प्रख्यात आहे. दाशार्ह राजा, कलावती, विदुर व बहुला यांना शिवमंत्रांच्या प्रभावाने अक्षय गती मिळाली. शिवकृपेने शबरांची भस्म झालेली पत्नी पुन्हा दिव्यदेहाने प्रकट झाली. शिवयोग्याने शिवकवचाचा उपदेश करून भद्रायू आणि सुमती यांना पावन केले. शिवोपासनेमुळे सीमंतिनीचा पती चित्रांगद जलसमाधी मिळूनही सुखरूप परतला. पराशर ऋषींनी केलेल्या रुद्राभिषेकामुळे भद्रसेनाचा पुत्र सुधर्माचा अपमृत्यू टळला. ह्या ग्रंथात ज्यांचे वर्णन केले आहे ते पंचाक्षरी मंत्र, षडाक्षर मंत्र, मृत्युंजय मंत्र, रुद्राध्याय, शिवकवच अत्यंत पवित्र व सर्वांचा उद्धार करणारे आहेत. या शिवमंत्रांचा विशुद्ध भावाने व पूर्ण श्रद्धेने जप करावा. कृत नेत्रा कृत, त्रेता आणि द्वापार युगात लोकांना पुष्कळ आयुष्यमान होते, पण कलियुगात आयुष्यमान अगदीच थोडे आहे. त्याला दिवस कसा जाईल तेही सांगता येत नाही. म्हणूनच भगवंताने लोकांना अल्पायासे परमेश्वर प्राप्ती व्हावी, मोक्ष मिळावा ह्यासाठी एक उत्तम मार्ग काढला आहे. तो म्हणजे सद्गुरूला शरण जाणे. गुरु हा स्वरूपी तन्मय व नित्य आनंदी असावा. तसेच शिष्य हा भाविक, निष्ठावान आणि गुरुला परमेश्वर मानून त्यांच्या उपदेशाचे पालन करणारा असावा. असे घडले तर कलियुगातील सर्व लोक तरून जातील. शिवचरणी दृढ श्रद्धा ठेवून शिवलीलामृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करावे. ह्या ग्रंथाची बेचाळीस दिवसात सात पारायणे करणाऱ्यास शंकर प्रत्यक्ष दर्शन देतो व त्या भक्तांचे सर्व मनोरथ पुरवितो. जो प्रत्येक श्रावणी सोमवारी ह्या ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या घरी शंकर नित्य वास करतो. शनिप्रदोष, शिवरात्री अशा पर्वकाळी ह्या ग्रंथाची तीन पारायणे केल्याने उपासकाची सर्व बंधानु बंधनातून मुक्तता होते. भाविकांनी शिवनामजपाच्या प्रभावाने आपण निष्पाप होणारच अशी दृढ श्रद्धा ठेवावी. ह्या ग्रंथात सांगितलेल्या कथांमधील उत्कट भक्तिभाव पाहावा. ह्या ग्रंथातील चौदा अध्यायांमध्ये व्यासांनी संसारात व्यग्र असलेल्या जीवांचा उद्धार व्हावा म्हणून शिवोपासनेचा मार्ग विस्तृतपणे विशद केला आहे. ज्याला जे शक्य आहे त्याला त्याने शिवभक्ती करून स्वतःचे कल्याण साधावे. ह्या ग्रंथातील शिवस्तुती मनःपूर्वक वाचावी.
श्रीमद स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात ज्या शिवलीला महर्षी व्यासांनी देवभाषेत कथन केल्या आहेत, त्याच नैमिषारण्यात सुतांनी शौनकादिकांना सांगितल्या, तेच सूतकथित आख्यान शिवलीला अमृत ग्रंथरूपाने लिहिले आहे. स्कंदपुराणात शंकराने स्कंदाला जे सांगितले तेच अद्भुत शिवचरित्र चौदा अध्यायांमध्ये कथन केले आहे. त्यात शंकराने धर्मसंस्थापनेसाठी शंकराचार्य म्हणून कलियुगात अवतार घेतला. पंधराव्या अध्यायात त्यांचे अल्पचरित्र वर्णन केले आहे आणि ह्या हा अध्याय मूळ स्कंदपुराणातील चौदा अध्यायांना शंकराच्या आज्ञेने जोडला आहे. हा पंधरा अध्यायाचे शुचिर्भूत होऊन नित्यपठण करावे. या ग्रंथाची सात पारायणे करावीत. पारायणा पारायणकालात मग मांस सेवन, निषिद्ध आचरण व कलह करू नये. अपवित्र परिस्थितीतील कुणाच्याही हानी ह्यातील मंत्र पडणार नाहीत ह्याची काळजी घ्यावी. अशुद्ध आहार, विचार व आचरण असणाऱ्यांनी ह्या ग्रंथाला स्पर्श करू नये. दुष्ट, दुर्जन, निंदक अशा कोणालाही या ग्रंथाचा उपदेश करू नये. आता फलश्रुती बघा. या ग्रंथाच्या पठणाने धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल, उपासकाचे इष्ट मनोरथ पूर्ण होईल, गडांतर रोग, अपमृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य व संकटे यांचे निरसन होईल. आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, संतती, संपत्ती, ऐश्वर्य वृद्धिगंत होईल. शिवकृपेने जन्म मरणांची शृंखला तुटून मोक्ष प्राप्ती होईल. मरणोत्तर उत्तम गती मिळेल. ह्या ग्रंथाच्या श्रवण पठणाने सर्वांचे कल्याण होवो हीच शिवचरणी प्रार्थना आहे. तर असा हा पंधरावा शिवलीला अमृत अध्याय होता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.